नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे 8:18 झाले, सर्वांना गुड मॉर्निंग. आजचा व्लॉग सुरू करतोय सकाळी. तर अन्वी अजून झोपलेली, Shivam आता जस्ट उठलाय. तो वाजले 8:15. तर इकडे बनतोय आता स्वयंपाक. तर याच्यात शिजते डाळ. इकडे का तरी टोमॅटो आणले ते 30 रुपये किलो, तर थोडे खराबच भेटले. तर मित्रांनो टोमॅटो खूप महाग झाले. चांगले टोमॅटो 60 रुपये किलो आहे आणि हे थोडेसे क्वालिटी खराब आहे, म्हणजे जास्त पिकलेले होते. तर त्या म्हणे घे 30 रुपये किलो, तर आणले 30 रुपये किलो. तर चांगले खायला चांगले का नाही माहिती नाही नेमकी. टोमॅटो खूप महाग झाले. तर काल मित्रांनो झोमॅटोला किती incentive घेतला, तर झोमॅटोला मी काल 459 रुपयाचा incentive घेतला. 4 ऑर्डर लागत होते मला अजून. तर माझी काल काही चूक झाली माहिती का, मी काल सकाळी 10 वाजता नाही गेलो लॉग इन करायला, तर मी दुपारी 12 वाजता कामाला गेलो, त्याच्यामुळे माझा प्रॉब्लेम झाला. जर मी सकाळी 10ला गेलो असतो ना, तर मला पूर्ण 500 नाही 612चा incentive भेटला असता 26 ऑर्डरला. तर 26 ऑर्डरला 612चा incentive होता काल. तर नेमकी आज सोमवार आहे, आज ऑफर त्यांनी काढून घेतली. आज 315 रुपये काहीतरी 26 ऑर्डरला देऊ राहिले, तर डायरेक्ट अर्धा झाला आता आज incentive. तर काल मी पूर्ण चान्स घालून टाकला, पण जाऊन ते 450 रुपयाचा incentive आला. तर टोटल माझी अर्निंग 1100 रुपये झाली, म्हणजे 700 रुपये अर्निंग झाली होती आणि 459ची तर बरीचशी अर्निंग झाली. पण प्रॉब्लेम असा आहे का आता फ्लोटिंग कॅश होती ती माझ्याकडे, ती आता ती मायनस करून घेतील ते. तर काल थोडं लवकर जायला पाहिजे होतं. Shivam उठला आता इकडे आणि मी अजून झोपलेलीच आहे. मित्रांनो आता एक्सरसाइज करतो, मग बाकीच काम आवरतो. काल नेमकी दूध पिशवी आणायची होती, दूध पिशवी आणायची राहून गेली, तर आज आणायला जायचं आहे. बघू आता भेटली तर. तर मला एक रेसिपी बनवायची व्हॅनिला आईस्क्रीम घरी, तर बनवता येते का नाही बघू. तर खूप खर्च येतो आहे ते सामान आहे. काल मी सामान आणले थोडंसं, पण ती बनवणार आहे मी. तर फक्त दूध पिशवीचा प्रॉब्लेम झाला, दूध पिशवी घेऊन येईल. तर काल गाजर खूप महाग दिले, 30 रुपयाचे अर्धा किलो. तर त्या दिवशी आपण किती रुपयाचे आणले होते?
40 रुपये किलो.
हे किती महाग झाले?
महाग नसतील, महाग 40 रुपये किलोच आहे.
हा का, मग मला का बरं काल एवढे महाग दिले?
मग मला पण 40 रुपये किलो.
अर्धा किलो दिले 30 रुपयाला, 20 रुपये पाव म्हणत होता.
काय भाव सांगायचे 30 रुपये, सगळीकडे 40च्या बाजारात, इकडे पण गेलो 40 रुपये किलो झाले.
हां,
40 रुपये किलो आता स्वस्त झाले.
परत मागे विकायला लागले ते.
कोण कोणी तेच भाव ठेवते.
त्यांना माहिती आहे घेतले.
उगाच घेतले.
40 रुपये किलो, त्यावेळी चार आणले होते.
तर काल गाजर खूप महाग दिले मला, तर बनवू आता याचा गाजरचा हलवा. तर 2-3 दिवसापासून थंडी खूप वाढली, तर खूप थंडी वाढली, म्हणजे एकदम थंडी वाजते. रात्री तर खूपच थंडी होती. रात्री कॅप आणि हँडग्लोव्ज घातले तरी पण थंडी वाजत होती, एवढी थंडी होती, तो पण थंडी होती. तर लवकर आलो होतो जरासं मी. चला, नाही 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 उठायची. 8:30 वाजले, चला. सकाळचा स्वयंपाक चालू आहे, इथं पीठ मळायला घेतलं आहे. कायची भाजी आहे आज?
भाजी मी टाकले हरभरे उकडायला, तुम्हाला खायची आहेत का नाही तर मग दुसरी भाजी करायला.
परत चना मसाला, चाट मसालाच आणला नाही मी अजून. चाट मसाला आणायचा राहून गेला, आणू ते नंतर. आता जस्ट इथं पाणी तापायला ठेवलं आहे मी आंघोळीला, तर पाणी तापवतो. इकडे अजून चालू आहे झाडलोट. तर आज स्वयंपाकाला थोडं लेट होतं आहे, 9 वाजले, फक्त पीठ मळून झालं आहे. तर याच्या खाली काय झाकलं आहे? त्याच्या खाली तांदूळ आहे. तर Shivam Anvi बाहेर खेळून आले आता एवढ्यात.
भरा हुआ है.
क्या कर रहा है रे?
गुलाब जामुन खाया.
इधर चल रहा है सौरभ जोशी का व्लॉग. इकडे आमचे वाजले 9, याचे वाजले 10:30. तर 2 दिवसात सगळे लाडू संपून टाकले शिवमने. तर किती राहिले? फक्त 3 राहिले, 3 जणांचे.
हा, शिवमचं नाव सांग, आपल्याला 2 टाइम लागत आहे, सकाळ संध्याकाळ दुपार.
हां,
जेव्हा जेवले तेव्हा आपल्याला लाडू खायचं राहते.
मी नाही खाल्ले एवढे.
हा, नाही खाल्लं कोण खाल्लं?
तिथले आली होती.
सकाळी एक खाल्ला आज.
घे बाळा, तुला एक घे आता, एवढं लास्ट आहे, संपले संपले, घे संपले, तुला घे. हां, आणि घे, तुला एकच राहिलंय, दाखवून ठेव, घे पटक्यान. घेतलं का? संपले. आता आपण याच्यात आईस्क्रीम बनवू. हा, पडशील मागं पडशील. तर इथं बनती चण्याची भाजी. तर आज चणे, चना मसाला आणायला पाहिजे. तर मित्रांनो जातो आता इन्स्टामार्टवरून 2 दूध पिशव्या घेऊन येतो, कारण काल दूध पिशवी भेटली नाही मला, काल आउट ऑफ स्टॉक होता. तर आता घेऊन येतो. तर Shivam Anvi खेळताय बाहेर.
तर मित्रांनो, आलो इन्स्टामार्टची ऑर्डर घ्यायला. तर इकडं चालू आहे छोटा भीम आणि इकडून इन्स्टामार्टवरून शॉपिंग करून आणली. तर शिवम इकडे काढतोय अनबॉक्सिंग. काय काय बाळा? बिस्किट, अजून काय? सगळं काढतोय. और और दूध पिशवी आहे का नाही? म्हणजे फायनल दूध पिशवी आणले आता दोन. तर मित्रांनो, फायनल दोन दूध पिशवी आणले. दूध पिशवी आहे, दूध दूध यूज बाय दोन. तर उद्याचीच एक्सपायरी यांची. तर एवढे आणले पॉपकॉर्न. तर मित्रांनो, कुरकुरे आणि बिस्किट आणले, 40 रुपयाला पडला आहे ब्रिटानिया. आणि कुरकुरे, तर कुरकुरे, बिस्किट्स, दूध. चोको. तर मित्रांनो, आईस्क्रीम बनवण्यासाठी दोन दूध पिशव्या आणले. आता उद्या आईस्क्रीम बनवून, कारण आता माझ्याकडे टाईम नाही. तर कारण आता 10 वाजले आणि मला ती रेसिपी बनवायला खूप टाईम लागेल. तर उद्या मी व्हॅनिला आईस्क्रीम कशी बनवायची ते घरी बनवून बघणार आहे. जर हे परफेक्ट झाली तर घरीच बनवत जाईन. तर खर्च भरपूर येतो आहे बनवायला, कारण आता दोन दूध पिशव्या आणल्या आहे मी 60 रुपयाच्या आणि ते काल सामान आणलं आहे 162 रुपयाचं. तर म्हणजे कमीत कमी 200-250 रुपयाचं सामान आणलं आहे. तर ते आता आपल्याला 1 किलो आईस्क्रीम बनणार त्याच्यापासून 1 लिटरची. तर अमूलची 180 रुपयाला भेटते. तर बघू आता, खर्च तर भरपूर येतो आहे, तर किती बनवू शकतं ते. तर फ्रेश क्रीम आहे ना, ही एका दिवसात, एक दोन दिवसात वापरायची असते, 2 दिवसात ती खराब होते. तर आपल्याकडे साई असेल तर साई यूज करू शकता. तर बघू आता उद्या बनते का नाही पाहू. परफेक्ट बनली तर मग मी तुम्हाला सांगेन सक्सेस होती का नाही. तर उद्या बनवून बघणार आहे मी. तर भेटू मित्रांनो पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, okay, thank you.